मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं सत्या आणि मंजू त्या मम्मी साहेबावर खूप चिडलेले असतात. सत्याला तर मम्मीचा खूप राग येतो आणि मम्मी साहेबच्या दोघांना पण तिथून काढून देतात, म्हणतात जा आता इथून. आणि आता मम्मी साहेब ठरवतात की आता मंजूच्या आईला काही त्रास नाही द्यायचा. आता आता त्रास द्यायचा असेल ना तर फक्त या सत्याला आणि मंजूला, या दोघं जण वाईली राहत आहेत ना, यांचं जिणं आता मी मुश्किल करून ठेवणार. मम्मी साहेब डोक्यात प्लॅन येतो. त्या म्हणतात पण आता कुणाला सांगणार मी, माझ्यासारखा असा माणूस कोण आहे, माझ्याकडं असं कुणीच नाही आहे की ते सत्या आणि मंजूच्या विरोधात आहे, मला असं कुणीतरी शोधून काढावं लागेल, असं मम्मी साहेब विचार करतात. आणि आता मम्मी साहेब म्हणतात की मला आता स्वतःहूनच काहीतरी पाऊल उचलावं लागेल. हे विचार करून त्या म्हणतात की आता मी कुठंतरी जाते कोणाकडे तरी आणि बघते काय होतंय ते. सत्याचं आणि मंजू बाजूला राहत आहेत ना, त्यांना नाही घरी यायला लावलं आहे ना मी, बघा या नेबलटचा मी आता बदला घेणार म्हणजे घेणार, माझी दुश्मन झाली आहे ही नेबलट, असं म्हणते. आणि आता ती पंकजकडे येते आणि म्हणते की पंकज हे बघ पंकज, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. पंकज म्हणतो की माझं एक काम करशील का? पंकजला विचारते. तर पंकज म्हणतो की बोला ना मम्मी साहेब, काय काम आहे तुमचं? तर मम्मी साहेब म्हणतात की हे बघ पंकज, मी तुला जे सांगते ना ते कान देऊन ऐक. हे बघ पंकज, तुला मी ऐक आणि हे बघ जी सत्या आणि मंजू आहेत ना ते सेपरेट राहत आहेत आणि त्यांच्यासाठी मला काहीतरी कार्ड क रचायचं आहे. तर आता लगेच पंकज म्हणतो त्यांच्याविषयी सांगा काय करायचं मम्मी साहेब, तुम्ही फक्त बोला, आपण लगेच ते करू. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की हे बघ, सत्या आणि मंजूची लाईट आणि पाणी प्यायचं पाणी हे सगळं बंद करून टाकायचं आहे मला. तर आता पंकज म्हणतो एवढंच ना, तर केलं आज काम. तर रात्री लगेच आता जो पंकज आहे त्याच्या माणसांना सांगतो आणि सत्याच्या मंजूच्या घरातलं पाणी आणि लाईट सगळं बंद करून टाकतात. तर आता लगेच म सत्या आणि मंजू इकडं बसलेली असतात, तेवढ्यात लाईट जाते. सत्या म्हणतो की लाईट कसं काय गेली वाघमारे? तर मंजू म्हणते काय माहिती अरे सत्या, लाईट कधी जात नाही पण आज कसं काय गेली ना काय माहिती. तर आता ते म्हणतात की काहीतरी झालं असेल, सत्या म्हणतो. तर आता ती म्हणते थांब सत्या, पण नळाला पण पाणी येत नाही आहे, म्हणजे पाणी आणि नळ लाईट असं दोन्ही संगत जाणं म्हणजे बरोबर नाही आहे, काहीतरी नक्कीच कोणीतरी काहीतरी केलं आहे. तर सत्या म्हणतो की कुणी केलं आहे ना त्याला सोडणार नाही आहे मी, असं म्हणतो. तर बघूया आता पुढील भागात काय घडतंय हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.